नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलोय अ, आमचे प्रगतशील शेतकरी बबन माने साहेब यांच्या शेतामध्ये ऊस खोडवा पीक याची पाहणी करण्यासाठी. ॲक्च्युली हे खोडवा पीक त्यांना काढून टाकायचं होतं, पण येणार खोडवा पीक एकदम सुंदर असा रिझल्ट वेस्टीजच्या ॲग्री प्रोडक्ट्स वापरल्यामुळे आलेला आहे. तर माझ्यासोबत आहेत अ, आमचे प्रगतशील शेतकरी बबन माने साहेब. माने साहेब, काय वाटतं तुम्हाला रिझल्ट बघून?
रिझल्ट आता तुमच्या समोरच आहे. म्हणजे हा हा लांबी रुंदी.
<laughs> ऊसाची लांबी तुम्ही बघू शकताय, पेऱ्याची साईज बघू शकताय आणि आज ह्या ऊसाला जवळपास नऊ महिने झालेले आहेत आणि नऊ महिन्यामध्ये हे ऊस जवळपास चौदा ते पंधरा पेऱ्यावर आज खोडवा पीक उभा आहे. एवढा अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. सर, वेस्टीज ॲग्री प्रोडक्ट सोबतच तुम्ही थोडं रासायनिक पण वापरलेलं आहे.
हां, रासायनिक वापरले त्यामध्ये
शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आम्ही जे रासायनिक वापरले जसे जसे झिरो तेरा, अमोनियम सल्फेट, पोटॅश, युरिया ह्यामध्ये यांना आम्ही मिक्स केलं. जसे की हुमिक एटी टू आणि प्रोटेक्ट, त्याच्यामुळे बुरशी लागणं कमी झाली प्रोटेक्टमुळे, आणि ह्याच्यामुळे त्यांची जरा वाढ झाली मुळामध्ये, पांढ पांढऱ्या.
मिक्स एटी टू मुळामध्ये वाढ झाली, पांढरी मुळं वाढली. सर, सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही खोडवं काढायचं असं ठरवलेलं त्यावेळी तुम्ही पाण्यातून कुठली कुठली औषधं आमची सोडलेली आहेत?
आणि पाण्यातून हे हुमिक एटी टू आणि agree agree gold हे हां
protect, AgriGold ॲग्रीगोल्ड सोडलेलं आहे. त्यामुळे काय रिझल्ट वाटला तुम्हाला? लगेच अपटेक व्हायला चालू झालं,
हां ते ह्यामध्ये आंतरपीक घेतलं होतं, ते काढल्यानंतर वाटत होतं की ह्याला काढावं, पण ते रेग्युलर मी प्रत्येक पाण्याला सोडलं. जसं हुमिक एटी टू गोल्ड हे जे प्रत्येक पाण्याला मी ते कॅनमध्ये लावून भरून ते प्रत्येक पाण्याला सोडलं, त्यामुळे जरा त्याची पोत सुधारली.
भरून सोडलं, म्हणजे ते पीक सुधारलं यांचं.
हां
आणि त्याच्यानंतर भरणीच्या वेळी तुम्ही भरणीचा रासायनिक डोस वापरला, त्याच्यासोबत आपली पण काही खतं वापरलेली आहेत, ग्रॅन्युल्स वगैरे वापरलेले आहेत आणि त्यामुळे असा सुंदर रिझल्ट आलेला आहे.
हां जसे ग्रेन्युल्स आहे ते पण. हां
खोडवं काढून टाकायचं होतं, पण आज ते जिवंत आहे आणि आज उत्पादन पण खूप चांगल्या पद्धतीने आलंय. तुम्ही कुठलाही ऊस बघू शकता या साईडला. इकडे बघितलं तरी तुम्हाला फुटवा वगैरे बघायला भेटतोय, पेऱ्याची साईज वगैरे बघायला भेटते. इकडे पण पेरे पेऱ्याची लांबी बघायला भेटते तुम्हाला. सर, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
नाही, ह्या आमच्या खोडव्याबरोबरची दुसरी खोडवी आहेत ती एवढ्या लेवलला नाही.
नाही, तुमच्या अगोदर पण तुटलेले काही ऊस आहेत, तरी सुद्धा एवढा चांगला रिझल्ट आलेला नाही.
हां तुटलेले आहेत. हां
सर, शेतकरी मित्रांना वेस्टीजच्या प्रोडक्टच्या संदर्भात काय सल्ला द्याल?
आणि आता म्हणजे माझ्या नॉलेजनुसार मी सांगू शकतो की आम्ही जे खत टाकतो त्यामध्ये ग्रॅन्युल्स आहे, एटी टू आहे, ह्युमिक आहे आणि प्रोटेक्ट हां, हे जे आपण त्या मिश्रणामध्ये घालून टाकलं तर लवकर विघटन बी होतं आणि ऊसाला त्याची हां पूरक मात्रा मिळते.
गोल्ड रिझल्ट येते. म्हणजेच मित्रांनो, एकात्मिक खत नियोजन पद्धतीमध्ये तुम्ही थोडं रासायनिक थोडं आमचं जर केलं तर तुम्हाला पिकाला उत्पादन पण जास्त चांगल्या पद्धतीने येतं आणि तुमचा उत्पादनाचा खर्च पण आटोक्यात येतो. कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन काढू शकताय. तर इथंच थांबूया. धन्यवाद.
राम.